आपल्या बोली भाषेत ना एक म्हण आहे, पेडगावचा शहाणा. तर ही म्हण का पडली त्याचा पण एक इतिहास आहे. पेडगाव नावाचं एक गाव आहे पुण्याजवळ, तर तिथे एक गड आहे बहादूरगड नावाचा. तो गड म्हणजे तो एक भुईकोट किल्ला आहे, पांडे भुईकोट म्हणून त्या गडाचं नाव होतं. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे वंशज होते बाबाजी भोसले, ते त्या गडाचं रक्षण करत होते आधी पूर्वी. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर बहादूर खान कोकलताश हा जो सरदार होता मुघलांचा, तो बहादूर खान त्या गडावर आला आणि त्याने त्या गडाचं नाव बहादूरगड असं नाव केलं. तर महाराजांचा राज्याभिषेकासाठी ना बराच खर्च झालेला. महाराजांनी काय ठरवलं की ही संपत्ती आता आपल्याला परत कशी मिळवता येईल. तर महाराजांच्या हेरांनी बातमी आणली की बहादूरगडावर एक कोटीच्या वर नगद बहादूरगडावर बहादूर खानाने ठेवली आणि दोनशे अरबी घोडे त्याने जमा करून ठेवलेत बहादूरगडावर. का तर हे औरंगजेबाला त्यांना नजराणे दाखवायचे नंतर. आणि मग महाराजांनी ठरवलं की बहादूरगड लुटायचं, पेडगाव लुटायचं. महाराजांनी नऊ हजाराचं सैन्य गोळा केलं. भर पावसात नऊ हजारांचं ते सैन्य पेडगावच्या दिशेने जाऊ लागलं. आणि एका रात्री त्या बहादूर खानाला समजलं हजारो मराठी सैन्य घेऊन बहादूरगडावर आक्रमण करणार आहेत. अहिल्यानगरमध्ये पूर्वीचं जे अहमदनगर आहे त्या अहमदनगरमध्ये असलेल्या बहादूरगडावर बहादूर खानाकडे एक हेर आला आणि त्या हेराने सांगितलं मराठी हजारोंचं सैन्य घेऊन बहादूरगडाकडे आक्रमण करतात. त्या बहादूर खानानं त्या पेडगावचं होतं नव्हतं ते सगळंच्या सगळं सैन्य अख्खीच्या अख्खी छावणी गोळा केली आणि त्यानं ठरवलं की मराठ्यांच्या आधी आपण त्या मराठ्यांवर हल्ला करायचा. मराठे पण सहा ते सात हजारच होते, पण ते सगळे सात हजारचं मराठी एकदम आवेशामध्ये बहादूरगडाच्या दिशेने येत होते. मराठे आणि बहादूर खानाचं सैन्य जसं जवळ आलं त्या क्षणी मराठे सगळे मागे फिरले आणि मागे फिरून पळून जायला लागले. त्या बहादूर खानाला काय कळेनाच की आजपर्यंत ज्या मराठ्यांच्या शौर्याच्या कहाण्या आपण ऐकल्या आहेत ते मराठी पाठ दाखवून का पाहतात. मराठे पुढे आणि बहादूर खानाचं सैन्य त्याच्या मागे मागे जातो. जसा बहादूर खान मागे फिरला मराठे परत आले बहादूर खानाच्या दिशेने. असं मराठ्यांनी दोन तीन वेळा केलं. शेवटी बहादूर खानाने ठरवलं आता काही करून त्या मराठ्यांना पकडायचं म्हणजे पकडायचं. बहादूर खान त्या मराठ्यांच्या सैन्याच्या मागे इतका पाठी लागला ना की मराठ्यांनी त्या बहादूर खानाला त्या पेडगावच्या वेशीच्या बाहेर खेचून आणलं. शेवटी त्याला कळालं की मराठी इतके चपळ आहेत की हे आपल्या काही हाताला लागणारच नाही. तो परत मागे फिरला आणि बहादूरगडाच्या दिशेने आनंदात जाऊ लागला की आपण मराठ्यांना पळवलंय आता. जसा तो बहादूरगडाकडे पोहोचला तर बघतो तर काय, पेडगावच्या अख्ख्याच्या अख्ख्या छावणीमधून आगीचे लोळ बाहेर पडत होते. आपल्या स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते उरलेल्या दोन हजार सैन्याला घेऊन बहादूरगडावर त्यांनी आक्रमण केलं आणि बहादूरगडावरची जे होती नव्हती ती सगळी एक कोटीची सगळी नगद आणि दोनशे अरबी घोडे घेऊन हंबीरराव मोहिते रायगडाच्या दिशेने गेले पण होते. त्या बहादूर खानाला कळलंच नाही की ही मराठी कधी आले आणि कधी गेले. म्हणून आपण म्हणतो पेडगावचा शहाणा कोण, तर हा बहादूर खान.